इथे आईने आलं लसूणची पेस्ट, आलं लसूण ठेचून घेतले आहे. कढीपत्ता, दोन कांदे उभे चिरले आहेत, एक टमॅटो उभा चिरला आहे आणि चार मिरच्यामधून कापल्या आहेत. ह्याच्यात चार लवंग, चार मिरे, एक दालचिनी आणि तमालपत्र आहे. तर चला तर सुरुवात करूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे,
काय करणार मग? शूट आतापर्यंत इथपर्यंत लावलंय.
मिरच्या, कढीपत्ता,
PuneMixVlog म्हणलं तरी सपोर्ट केलं.
लसूण, आलं,
आवाज आपण कट करू, नंतर बोलू, नंतर बोलू.
त्याला छान हलवायचं आहे. कांदा उभा चिरलेला, कांद्याला परतून द्यायचा आहे, नाहीतर कच्चा कांदा राहतो. त्याला फोडायचा आहे मधून, म्हणजे तो नीट भाजला जाईल.
त्यानंतर आता आपण तमालपत्र, लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा घेतला होता, तो टाकून परतून घेतो. त्यानंतर एक टोमॅटो कापला होता, तो पण परतायला टाकायचा आहे आपल्याला. त्यामध्ये मटार पण टाकले आहेत आपण आणि दोन पेले तांदूळ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चार पेले पाणी टाकलं आहे मी. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे पाणी टाकून. मटार कधीही टाकू शकता तुम्ही, परतून घेतला तरी चालेल आणि तसंच टाकला तरी चालेल. माझा फ्रोझन मटार होता त्यामुळं मी त्याला परतवलं नाही, डायरेक्टच टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मीठ टाकून झालं की आपण हलवायचं व्यवस्थित. हे मी कुकरमध्ये ट्रान्सफर केला भात, कढईत माझा पुरणार नव्हता म्हणून कुकरमध्ये घेतला आहे मी. आता व्यवस्थित हलवायचं आहे. तुम्ही ह्याच्यात मोठी वेलची पण टाकू शकता, तुम्हाला हवी असेल तर, त्याने पण वास छान येतो. आता कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. हा आपला मसाले भात तयार आहे. मटार भात म्हणतो आम्ही ह्याला. छान तुपासोबत लोणचं घेतलं तर खूपच छान लागतो. नक्की करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करा नक्कीच. बाय.